आणि आमचे गावचे सरपंच प्रकाश वाघमारे यांनी आम्हाला टेम्पो नाही तर जीप यांनी फ्रीमध्ये दिलेले आहे.
आज बनगाव या ठिकाणी मी रमाई नाटकाची मीटिंग झाली. आज आम्ही राजश्री आनंद मस्के ताई यांच्या घरी
परिचय लोक आहेत म्हणून आम्ही स्वतः जाऊन आपल्या समाजात मला तोपर्यंत ताईला मी निस्वार्थपणे सपोर्ट करतो. आता ते बाहेरचे असल्यामुळे त्यांना माहीत नाही कोण्या गावाला जायचं काय, आपले सगळे पाहुणे, आपले सगळे परिचय परिचय लोक आहेत म्हणून आम्ही स्वतः जाऊन आपल्या समाजात महिलांना जमा करून मग त्या तिथं महिलांना क्रांती.
आपल्या गावामध्ये आपण सगळेजण एकत्रित आलात या बौद्ध विहारामध्ये, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. तुमच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी माझी ओळख करून देते. माझं नाव आणि अपेक्षाही नव्हती की मला माझ्या समाजाचं एवढं प्रेम मिळेल. ताड हातगाव येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी या नाटकाचे तिकीट घेऊन मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आज आम्ही राजश्री आनंद मस्के ताई यांच्या घरी आलेलो आहोत. बनगाव या ठिकाणी आमची नाश्त्याची खूप छान अशी व्यवस्था झालेली आहे. छानपैकी पोहे, चिप्स आहे, चिवडा आहे, स्वीट सुद्धा आहे. तर ताईंच्या घरी आम्ही जेवण केले. खूप छान निसर्गरम्य ठिकाणी असं त्यांचं घर आहे. दोन तीन दिवस भाऊ गावाला गेले होते, मुंबईला होते, आज जॉईन झालेले आहे. रोहिदास भाऊ तर आहेत कालपासून कंटिन्युअस आहेत ते. भाऊ, कसं वाटतंय मुंबईवरचा प्रवास करून इथे आलात आज?
मी मुंबईला होतो तर मला सगळं इकडचंच हे होतं की बाबा नाटकाचं कसं असेल, काय असेल, नियोजन कसं होत असेल. मी रोज ताईला फोन करायचो किंवा तालुक्यात आपले जे सहकारी त्यांना फोनवर बोलायचो, रोहित भाऊ असेल, अनेक असेल, किंवा कुठे किती तिकीट गेले, कुठे नियोजन कसं झालं.
हो.
म्हणून आल्याला मी आज सकाळी लगेच मुंबईहून आलो रात्री आणि आज उठून लगेच ताई ताईला जॉईन झालो.
रोहित भाऊ बोला तुम्ही पण दोन शब्द, काय अनुभव आहे, दोन चार दिवसाचा कसा रिस्पॉन्स आहे?
बोला बोला एक शब्द.
बोला बोला.
मी प्रत्येक गावात जात असताना ताई मी धाडसी रमाई त्यांच्याबद्दल मार्गदर्शन करतात. रमाईचं जीवनचरित्र मागचं कसं होतं, काय होतं हे पुढे त्यांच्या नाटकात सांगणार आहेत. आणि प्रत्येक गावात गेल्यानंतर प्रत्येक समाज बांधव आपला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देत आहेत. जास्तीत जास्त तिकिटं घेऊन नाटकाला येण्याची उत्सुकता दाखवत आहेत.
हा.
बोला.
जय भीम. मॅडम माझ्या घरी आल्या, मला खूप अगदी म्हणजे खूपच भरून आलं. आणि कारण मी ते त्या ज्या वेळेस त्यांचा कार्यक्रम झालेला अंबडला तेव्हा हजर नव्हते, तर लक माझं की मॅडम डायरेक्ट माझ्या घरी आल्या.
आणि मला खूप म्हणजे खूप बरं वाटलं मॅडमचं, म्हणजे माझं मनापर्व मनापासून एकदम अभिनंदन आहे. आणि आता जे काही मॅडम सांगतील तर ते मी मनापासून ऐकणार आणि प्र-, पूर्णपणे मॅडमला प्रचाराची साथ देणार.
वा, तर खूप छान वाटलं मला तुमच्याशी भेटून, तुमच्या घरी आले आणि तुम्ही सुद्धा या कामात मला मोलाचं सहकार्य करत आहात. तर ही माझी माणसं आहेत. इथं नातं रक्ताचं नाहीये, पण रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त प्रेम आणि आपुलकी आणि जिव्हाळा आहे. त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद मानते. ताई, खूप छान घर आहे तुमचं. मी घरातलंही तिथे ग्राउंडमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, तुम्हाला तो, तो सुद्धा निसर्गरम्य ठिकाणचा नजारा सुद्धा पाहायला मिळणार आहे. सो thank you, असंच प्रेम राहू द्या. पुढे आम्ही आता बनगावला जाणार आहोत, तिथला व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतेच आहे. जय
जय भीम. हा. मग?
पलीकडून बाग आहे सीताफळाची, पकडली बाग पलीकडून.
हम्म. पाठीमागे घ्या मला व्हिडिओ.
हे तर खूप भारी केलं आहे इथं बसायला.
हं, बस.
तर मस्के परिवारामधून हे खूप छान असं तुम्ही जर बघितलं तर एक काय म्हणता येईल आपल्याला, फार्म हाऊस ज्याला आपण म्हणू, असं एक खूप छान असं त्यांनी बनवलेलं आहे. इथे गायी वगैरे आहेत. खूप छान निसर्गरम्य ठिकाण आहे. मला खूप आनंद वाटला. दगदग दगदग नेहमी होत असते, त्यातनं कुठेतरी एका निसर्गरम्य ठिकाणी दहा पंधरा मिनिटं मी शांत इथे बसले आणि इथल्या वातावरणाचा आनंद घेतला. आणि आता आम्ही पुढे बनगावला निघालेलो आहोत.
पाहिजे तसं घेतो.
तर अशा प्रकारे इथं गुलाबाचा बाग सुद्धा आहे. तर वहिनींकडे पण कॅमेरा करा एकदा. खूप छान झाडांची निगा त्यांनी राखलेली आहे. मस्त वाटलं तुमच्या इथे येऊन. नाही नाही करा तुम्ही, मेन सगळे या भाऊ, तुम्ही त्यांच्या पण मोबाईल मध्ये घेताय ना.
हां.
तर आज बनगाव या ठिकाणी मी रमाई नाटकाची मीटिंग झाली. सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. तर या बौद्ध विहारामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका मीटिंगसाठी उपस्थित होते. आपण सगळ्यांनी मला मान सन्मान दिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते.
खरंच बोलेगाव येथील मंगल कार्यालयामध्ये रमाबाई धाडशी नाटक या आपल्या खास मुंबईहून आपल्या गावी येऊन रमाबाईचं महत्त्व सांगतात. याच्यासाठी आपल्याला आमच्या इथे ताडगावमध्ये आम्ही खूप सारे तिकीट घेतलेले आहे आणि आमचे गावचे सरपंच प्रकाश वाघमारे यांनी आम्हाला टेम्पो नाही तर जीप यांनी फ्रीमध्ये दिलेले आहे. आणि आम्हाला फोन करून सांगणारे आमचे अण्णासाहेब साबळे बोडणापुरीकर आणि आमचे रोहिदास वावळे साहेब यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही तिकीट घ्या आणि समाज आमचा सगळा त्यांच्या पाठीमागं आहे.
आणि त्यांचं मी खरोखरच ते नाटकसाठी माझ्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आणि आमचा सगळा समाज त्यांच्या पाठीशी आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
वा.
आपण इथपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानते. जय भीम, नमो बुद्धाय.